नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्वाची बातमी आली. लाडकी बहीण योजना 3000 रुपये जमा होणार आहे. 14वा हप्ता सोबत 15वा हप्ता. ही माहिती ऑथेंटिक स्रोत माहिती आहे, प्रूफसह संपूर्ण माहिती आहे. लाडक्या बहिणीला 14वा प्लस 15वा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, फ्रीमध्ये असतं. नवीन महत्वाच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळतील. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा चॅनल आहे, व्हॉट्सअपचा चॅनल, ते सगळ्यांनी जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा दिली आहे. तुम्ही जर पाहिलं असेल आता 3000 रुपये कोणकोणत्या ताईला येणार आहे ते पाहण्यापेक्षा 3000 रुपये कधी येणार आहेत आणि ही महत्वाची बातमी कोणी दिलेली आहे तर बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे. कशाची माहिती तर साम टीव्हीची माहिती दिसते का तुम्हाला इकडे? इकडे बघा साम टीव्हीचं दिलेलं आहे, त्याच्यासोबत इकडे सुद्धा तुम्हाला साम टीव्हीची माहिती दिलेली आहे. दिसतं का इकडे साम टीव्ही? तरी कोणाची साम टीव्हीची बातमी आहे. लाडक्या बहिणीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा एकत्र हप्ता मिळणार आहे. म्हणजे तुमचे ऑगस्टचे 1500 रुपये लाडकीच्या खात्यामध्ये जमा होतील आणि सप्टेंबरचे 1500 रुपये लाडकीच्या खात्यात, असे दोन्ही मिळून लाडकीला 3000 रुपये जमा होतील. किती? 3000 रुपये. ही महत्वाची ऑथेंटिक माहिती आहे. तर 3000 रुपये कोणकोणत्या महिलांना, ज्या महिला पात्र असतील अशाच ताईंच्या खात्यामध्ये त्या पैशाचं वितरण होणार आहे. 13वा हप्ता तुम्हाला आलाय का कमेंट करा. जर 13वा हप्ता आला असेल तर तुम्हाला 14वा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. 13वा हप्ता आला असेल तर 14वा हप्ता सुद्धा येणार आहे आणि 15वा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित होणार. ही माहिती साम टीव्हीची संपूर्ण ऑथेंटिक माहिती, त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यात पैसे. एक सकाळी आपण व्हिडिओ घेतलाय की 26 ऑगस्ट पासून कधी किती 26 ऑगस्ट या दिवसापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होऊ शकतं. कारण नवीन सरकारने परिपत्रक काढलं, जे काही सरकारी कर्मचारी आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्याला जे काही पैसे 1 सप्टेंबरला मिळतात त्यांच्या महिन्याचे, तर ते पैसे ऑगस्ट 1 सप्टेंबरला सरकारी कर्मचाऱ्याला मिळणार आहेत. तर तेच पैसे लाडक्या बहिणीला सुद्धा लवकर 26 ऑगस्ट मिळू शकतात. परंतु साम टीव्हीची बातमी आहे की लाडक्या बहिणीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रच मिळणार आहे. त्यामध्ये काय दिलं ते पण आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, लाडक्या बहिणीला एकत्र तुमचा ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे पैशाचं वितरण होणार आहे असं साम टीव्हीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर बघूया ऑथेंटिक माहिती काय. लाडकी बहीण योजना साम टीव्हीचं दिलेलं आहे तुम्हाला. लाडकीला ऑगस्ट सोबत तुमचा सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे. या दिवशी खात्यामध्ये लाडकीच्या किती रुपये तर 3000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे.
तर बघा, तुमचा ऑगस्ट आणि सप्टेंबर हा जो महिना आहे या महिन्याचं तुमचं इन्स्टॉलमेंट जे आहे लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये काय झालेला नाही, जमा झालेला नाहीये. दरम्यान ऑगस्ट महिना आणि त्यासोबत सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे असं म्हणणं त्या साम न्यूजच्या माध्यमातून आहे. खाली महिलांचा सुद्धा त्यांनी एक इमेज दाखवलेली आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित होणार. आता कोणकोणत्या लाडक्या बघा, लाडक्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे? ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. मग ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे का? आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येऊ शकतात का? या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्याची शक्यता असं सुद्धा या ठिकाणी वर्तवलेलं आहे. आता महाराष्ट्र सरकारने महिलांच्या खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे आता ऑगस्ट महिन्याचे सोबत हप्ता कधी येणार याकडे लक्ष लागलं आहे. दरम्यान ऑगस्ट महिना संपायला काही दिवस उरलेले असतानाही अजूनही ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. परंतु हप्त्याबाबत कोणती अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता हा लांबणीवर जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तसंच ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र येणार का, तर तो एक प्रश्न चिन्ह आहे. परंतु 26 ऑगस्टला जर लाडक्या बहिणीला पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, 26 ऑगस्ट, या 26 ऑगस्टला जर लाडक्या बहिणीला पैसे जमा झाले तर 14व्या हप्त्याचेच पैसे जमा होतील. कुठला 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा ज्या लाडकीला मिळाला नाही हा 14 हप्त्याचेच पैसे जमा होतील. आणि जर तुमचे 26 ऑगस्ट ते त्या ठिकाणी 30 ऑगस्ट या दरम्यान लाडक्या बहिणीला किंवा 26 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत लाडक्या बहिणीला पैसे जमा नाही झाले किंवा 26 ऑगस्ट ते 5 सप्टेंबरच्या नंतर लाडकीला पैसे जमा झाले तर मग शक्यता आहे तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र येतील. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र येऊ शकतात. आता इथे जर पाहिलं तर यांनी काय दिलेलं आहे, गेल्या अनेक महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा लांबणीवर जात आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांच्या पुढचा जो महिना आहे त्या महिन्याचे पैसे दिले जात आहेत. दरम्यान या महिन्यात देखील हप्ता हा पुढे जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. आणि जर हप्ता हा लांबणीवर गेला तर 2 महिन्याचे पैसे सरकार एकत्र देऊ शकतात का, या दरम्यान कुठलीही त्या ठिकाणी अधिकृतपणे माहिती समोर आलेली नाही असं यांचं म्हणणं आहे. परंतु लाडक्या बहिणीला 2 महिन्याचे पैसे जर तुम्हाला या 26 ऑगस्टला जर पैसे आले तर 2 महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, एकाच महिन्याचे पैसे मिळतील. आणि 26 ऑगस्ट बघा, 26 ऑगस्टला काय होणार आहे तर सगळ्या सरकारी कर्मचाऱ्याला त्या 26 ऑगस्टला पैसे येणार आहेत. निमशासकीय कर्मचारी सगळ्यांचं पेमेंट 26 ऑगस्टला होणार असा नवीन प्रसिद्धीपत्र सरकारने काढलंय. मग लाडक्या बहिणी योजनेला म्हणजे लाडकीला जर 26 तारखेला पैसे त्यांच्या खात्यामध्ये 1500 जर आले कुठला तर 14व्या हप्त्याचे, तर मग फक्त 14व्या हप्त्याचे पैसे येतील. म्हणजे 26 ऑगस्ट, 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट, 29 ऑगस्ट आणि 30 ऑगस्ट पर्यंत लाडकीला जर पैसे आले तर मग तुमचा एकच हप्ता येऊ शकतो. कुठला? तुमचा 14वा हप्ता हा 1500 रुपये लाडकीला येऊ शकतो, 15वा हप्ता येणार आहे. आणि जर उशीर केला त्यांनी 2 सप्टेंबर नंतर पैसे किंवा 5 सप्टेंबर नंतर तुम्हाला पैसे आले तर शक्यता आहे की दोन्ही महिन्याचे लाडक्या बहिणीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार शक्यता आहे. आता ही साम टीव्हीची माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगतो जर 26 ऑगस्टला तुम्हाला पैसे आले तर फक्त 14व्या हप्त्याचे येतील आणि 2 सप्टेंबरच्या नंतर पैसे आले तर मग शक्यता तुमची असू शकते की तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिने असे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अत्यंत ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. त्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. टेलिग्रामच्या ग्रुपला तुम्हाला लाडकी बहीण योजना नाही तर महाराष्ट्र सरकारने ज्या काही इतर योजना सुरू केलेल्या आहेत, केंद्र सरकारने इतर ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या इतर योजनेची सुद्धा तुम्हाला माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत असते. त्यासोबत 10वी पासवर कुठले एक्झाम निघाले आहेत, 12वी पासवर कुठली नोकरी आहे, या सगळ्या नोकरीची जाहिराती सुद्धा आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर तुम्हाला मिळत असते. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिलेला आहे, तो टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. किंवा टेलिग्राम आहे जसं तुम्ही व्हॉट्सअप जसं तुम्ही डाउनलोड केले तसं टेलिग्राम जॉईन डाउनलोड करा. आपला MPSC Marathi all-rounder आहे ते चॅनल टाका, तिथं टेलिग्रामचं चॅनल येतं आणि ते सुद्धा जॉईन करून घ्या. किंवा मग डायरेक्ट लिंकवर जा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, ठीक आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम जे आहे ते डाउनलोड करून घ्या आणि इथं सगळ्या माहिती मिळते. ऑगस्टचा महिना आणि सप्टेंबरचा तुम्हाला एकत्रित 2 महिने मिळतील आणि जर हे 2 महिने नाही मिळाले तर 26 ऑगस्ट पासून तुम्हाला एका महिन्याचा 14वा जो हप्ता आहे तुमचा, ज्या ऑगस्ट महिन्याची तुम्ही वाट बघता तो तुमच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकतो. हे लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्वाची अपडेट आहे. लवकरच पैसे लाडकीला जमा होतील सर्व लाडकीला, हो तर सर्व लाडकीच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे मिळतील आणि जर उशीर झाला तरच मिळतील आणि लवकर जर मिळाले तर फक्त मग 14व्या हप्त्याचे तुमच्या खात्यामध्ये त्या पैशाचं वितरण होणार आहे. ठीक आहे, सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या. थांबतोय.